नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat Bsm News. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
येडशीत मुसळधार पावसाने ग्रामस्थांचे जीवन विस्कळीत, रस्त्यावर पाणीच पाणी, जीव मुठीत घेऊन ग्रामस्थांचा प्रवास. येडशी प्रतिनिधी सुभान शेख. धाराशिव तालुक्यातील येडशी परिसराने काल सप्टेंबर बारा रोजी मुसळधार पावसाचा जबरदस्त तडाखा सोसला. संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत कोसळलेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण गाव पाण्याखाली गेले. गावातील रस्ते, घरांच्या दाराशी, नाल्यांत आणि सार्वजनिक ठिकाणी पाणी साचल्याने ग्रामस्थांना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. अचानक आलेल्या या पावसाने ग्रामस्थांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. रस्त्यांची दयनीय अवस्था, पावसाचे पाणी साचले. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांनी रस्त्यांची दुरुस्ती, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते बांधकाम, नाल्यांची उभारणी याबाबत कोणतीही ठोस पावले उचलली नाहीत. त्यामुळे प्रत्येक वर्षी पावसाळ्यात त्याच समस्यांचा सामना करावा लागतो. यंदा पावसाचे पाणी रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर साचले असून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. गावातील मुख्य रस्त्यांसह लहान गल्ल्यांमध्ये पाण्याचे प्रचंड साठे झाल्याने ग्रामस्थांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. काही ठिकाणी तर घरातच पाणी शिरले असून लहान मुले, वृद्ध आणि महिलांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. वाहतुकीचा पूर्ण ठप्पा, अवजड वाहनांच्या रांगा. लातूर बार्शी महामार्गावरील पाणी साचल्याने वाहतुकीचा पूर्ण ठप्पा बसला. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेपर्यंत चारचाकी, तीनचाकी आणि अवजड वाहनांची लांबच लांब रांग लागली. वाहनचालक अडकल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली, तर प्रवाशांना तासनतास रस्त्यावर थांबावे लागले. ही परिस्थिती पाहून ग्रामस्थ अक्षरशः कावरे बावरे झाले. ग्रामस्थांचा संताप, आमचे जीव धोक्यात. ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत प्रशासनावर थेट टीका केली. त्यांनी म्हटले, प्रशासनाने वेळीच दखल घेतली असती तर ही वेळ आम्हाला आली नसती. पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी योग्य नाले बांधले गेले असते तर जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागला नसता. एक ग्रामस्थ भावनिक होत म्हणाले, प्रत्येक वर्षी अशीच परिस्थिती असते, पण आमच्या समस्या कोणी ऐकत नाही. शासनाने तातडीने उपाययोजना न केल्यास आम्हाला आणखी मोठ्या संकटाला सामोरे जावे लागेल. आरोग्य धोक्यात, पाण्यातून साथरोग पसरण्याची शक्यता. गावातील अनेक भागांत पाणी तुंबून राहिल्याने डेंग्यू, मलेरिया आणि इतर पाण्यातून पसरणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. बालक, वृद्ध आणि गर्भवती महिलांना याचा विशेष धोका आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने पाणी उपसण्याची आणि स्वच्छतेची मागणी केली आहे. शासनाकडे मागणी, तात्काळ उपाययोजना कराव्यात. ग्रामस्थांनी महाराष्ट्र शासनाला आवाहन केले आहे की तातडीने येडशीतील रस्त्यांचे काँक्रिटीकरण, नाले बांधणी आणि पाण्याचा योग्य निचरा करण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात, अन्यथा ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन धोक्यात राहील. येडशीतील मुसळधार पावसाने पुन्हा एकदा ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांची दयनीय अवस्था अधोरेखित केली आहे. ग्रामस्थांचे जीवन पाण्याखाली गेले असून शासन व प्रशासनाने तातडीने दखल घेतली नाही तर पुढील काळात या समस्येचे भीषण परिणाम भोगावे लागतील. गावातील नागरिक आता ठामपणे म्हणत आहेत, आम्हाला आश्वासन नाही तर ठोस काम हवे.
Divya Bharat Bsm News प्रतिनिधी सुभान शेख, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. ताज्या बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा Divya Bharat B S M news channel. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक doctor Bhagwat Mahale. Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.